नमस्कार मित्रांनो, Maharashtra चे मुख्यमंत्री पदाची रस्सीखेच सुरू झाली होती आणि त्यानंतर फायनली मुख्यमंत्री पदाचा तडा संपला आणि devendrafadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ देखील घेतली. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर devendrafadnavis यांनी सर्वात मोठा निर्णय घेतला. मुख्यमंत्री होताच devendrafadnavis यांनी एक सर्वात मोठा निर्णय घेतला. तो निर्णय म्हणजेच आपण या ठिकाणी सांगू. नुकतीच Maharashtra ची विधानसभा निवडणूक पार पडली असून राज्यात महायुतीला बहुमत मिळालं आहे. निवडणुकीच्या निकालानंतर आज 12 दिवसांनी नवं सरकार देखील स्थापन होणार असून भाजप नेते devendrafadnavis हे Maharashtra चे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली. तसेच त्यांच्याबरोबर 2 उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी देखील पार पडणार आहे. या निवडणुकीत महायुतीला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा खूप फायदा झाला. महिला मतदारांना आकर्षित करण्यात ही योजना प्रभावी ठरली असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. तसेच महायुतीच्या नेत्यांनी देखील ही गोष्ट मान्य देखील केलीच आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जात आहे. तर निवडणुकीमुळे या योजनेचे पैसे वितरित करणं थांबवण्यात आलं होतं. मात्र निवडणुकीनंतर राज्यात पुन्हा सत्ता मिळाल्यास लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये देऊ असं महायुतीने निवडणुकीआधीच दिलं होतं, म्हणजे प्रचार करताना देखील दिलं होतं. त्यामुळे आता राज्यातील लाडक्या बहिणींना म्हणजेच या योजनेतील पात्र महिलांना योजनेच्या पुढील हप्त्याची प्रतीक्षा आहे. तर 2100 रुपये कधीपासून मिळणार असा प्रश्न सर्व महिलांच्या मनात आहे. तर याच दरम्यान आज नवं सरकार स्थापन होणार आहे, परंतु 2100 रुपये कधीपासून मिळणार याची महिलांना प्रतीक्षाच लागली होती. परंतु नवं सरकार स्थापन झाल्यानंतर नव्या कॅबिनेटची म्हणजेच रात्री राज्य मंत्रिमंडळ बैठकीची पहिली मंत्रिमंडळ होईल. या बैठकीत लाडकी बहीण योजनेबाबत निर्णय घेतला जाऊ शकतो असं वक्तव्य माजी मंत्री व shivsena शिंदे गटाचे आमदार दीपक केसरकर यांनी ही माहिती दिली आहे. तर दीपक केसरकर यांनी ही सरकारच्या माध्यमातून दिलेली माहिती ज्याचा फायदा संपूर्ण महायुतीला झाला आणि महायुतीकडे सर्व महिला आकर्षित झाल्या आणि त्यांनी त्यांना घवघवीत यश दिलं. परंतु 2100चं बोललेलं वचन पूर्ण करण्यासाठी सर्व महिलांना जी प्रतीक्षा लागली होती तो कधी हप्ता जमा होईल, परंतु त्याबद्दल विचारपूस केली असता.